अनेक वर्षापूर्वी एक राजा मुलाच्या अर्धांगवायूमुळे झाला. अनेक वर्षापूर्वी एका राजाच्या मुलाला अर्धांगवायू झाला होता. त्याला इलाज करण्यासाठी एकदा हकीमने पतंग बनवून त्याला दोरीने उडवण्यास सुरुवात केली होती. त्या पतंगाला धरण्याच्या प्रयत्नामध्ये राजकुमाराचा अर्धांगवायू बरा झाला आणि पतंगबाजी सुरुवात झाली, अशी एक कथा सांगितली जाते. रामायणामध्ये देखील पतंगाचा उल्लेख असल्याचे चर्चा आहे. तसे तर चीनमध्ये सर्वसाधारण 3000 वर्षापूर्वी एका शेतकऱ्याने आपली टोपी उडवून जाऊ नये म्हणून आपल्या टोपीला दोर बांधली. त्यानंतर ही टोपी हवेत उडाली आणि खऱ्या अर्थाने पतंगाच्या संकल्पनेचा जन्म झाला असे बोलले जाते. पुढे अनेक पतंगासोबत प्रयोग केले. पतंग हा एक उत्सव होत गेला. नंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने मुद्रांक कार्ड्स नावाची एक धागा कंपनीने भारतात धाग्याचा व्यापार करण्यासाठी आली होती. धाग्याचा वापर करून भारतातील पतंगबाजी एक अलिखित खेळाचा स्वरूप दिले आणि त्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या पतंग काटण्यासाठी तयार करण्यात आलेला मांजा. हाच मांजा प्रत्येक ठिकाणी इतका जीवघेणा ठरतोय की मनुष्यधाराचे गंभीर गुन्हे दाखल. यामुळे व्हायरल लगेच रोखण्यासाठी कायद्यात देखील तरतूद केली गेली. पण मांजा पाठीमागच्या खरी कहाणी काय आहे? मांजा नेमका कसा बनवला जातो? तो विकला कसा जातो? तुम्ही मांजा वापरत असाल तर तुमच्यावर कोणता गुन्हा दाखल होऊ शकतो? चायनीज मांजा, कॉटन मांजा कसा ओळखायचा? लायलॉनचा मांजा असला तरीही कोणत्या ना कोणत्या टेक्नॉलॉजी वापर करून तुम्ही पुढच्या पतंग काटू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की मांजापासून वाचवण्यासाठी नेमकी काय काळजी घ्यावी, हे सगळे व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. हैदराबादच्या कागद, उत्तर प्रदेश आणि बरेलीचा मांजा असला तरी पुढचा पतंग काटायलाच म्हणून समजा. असा मांजा दोर चारकी व लोटाई फिरकी पतंगाचा धागा अशा नावाने ओळखला जाणारा हा कापूस मांजा अनेक वर्षापासून आतापर्यंत संक्रांतीच्या सणाला लोकांना आनंद देत होता. पण आज बोरिवलीच्या मेरिजनमधील मांजा मागे पडून चायनीज मांजा आलाय आणि सगळे काही बिनसले जात आहेत. चायनीज मांजा हा आहे की तरी काय? चायनीज मांजा नावाचा हा प्रकार चायनीज मेनोटिक नावाच्या कंपनीने बेंगळुरूमध्ये सुरू केला. आता प्लास्टिक मांजा अधिकाधिक लोकप्रिय करण्यासाठी लोकांनी त्यांना चायनीज मांजा असे नाव दिले. कोणत्याही मांजा येत नाहीत म्हणजे की काय, तर भारतात प्लास्टिक नायलॉन पासून बनवलेल्या मांजाला चायनीज मांजा म्हटले जाते. म्हणजे की चिनी ज्यांच्यासाठी सुरुवातीपासून तयार केलेला दोरा वापरला जात नाही. प्लास्टिक आणि नायलॉन दोऱ्यापासून हा मांजा तयार केला होता. त्यासाठी विशिष्ट प्रकारचे खेळ करून त्यात काचेचे बारीक तुकडे टाकले जातात. धातू व लोखंडाचा भुंगा काटून ॲल्युमिनियम ऑक्साईड आणि झिरकॉन ऑक्साईडचा वापर यात असतो. त्यामुळे साहजिकच हा मांजा धारदार शस्त्राप्रमाणे होतो. त्यामुळे पतंग स्पर्धा दुसऱ्या प्रतिस्पर्धीचा पतंग सहज कापली जाते. पण या मांजामुळे पतंगापेक्षा माणसाचे गळे जास्त कापले असे दिसते. म्हणजे की संभाजीनगर शहरामध्ये गेल्या 18 दिवसामध्ये 8 जणांचे गळे का एकाच हात तर एकाच डोळ्याला बाजूला भेगा कापल्या गेल्या असे असंख्य उदाहरणे आपल्याला देशभरात पाहायला मिळतात. आपल्या दिवसे अनेक ठिकाणी लोक गंभीर जखमी होत आहेत. इतकेच नाही तर काही जीवघेणे गेले. त्या अनुषंगाने मांजा संदर्भामध्ये अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. मग असूनही मग मांजा बाजारात मिळतो तरी कसा? अनेक ठिकाणी पत्रकारांनी स्टिंग ऑपरेशन करून मांजा कसा विकला जातो याचा शोध घेतला. त्यामध्ये त्यांना एक मोठे रॅकेट असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मांजाची निर्मिती औद्योगिक कंपनीसाठी केली आहे. तसे त्यावर लिहून निर्मिती कारखान्याने मोकळे होतात. 2017मध्ये राष्ट्रीय हरित न्याय अधिकरणाने देशभरामध्ये नायलॉन, स्टिंग आणि चायनीज मांजावर बंदी घातली. अजूनही 1.5 ते 2 वर्षापर्यंत ब्लॅकमध्ये मांजा बिनधास्त विकला जातोय. आता चायनीज मांजा आणि कॉटन मांजा कसा ओळखायचा? ओळखण्यासाठी त्यामध्ये चायनीज मांजा हा प्लास्टिकचा बनलेला असतो. लवकर तुटत नाही. हाताने तोडल्यावर आपले हात कापले जातात. 3 ते 4 किलोचा कोणताही पदार्थ उचलण्या उचलावा तर चायनीज मांजा हा ओझे आरामात उचलून धरतो. त्याच वेळी कापसाचा मांजा इतका मजबूत नसतो. तो पटकन तुटतो आणि कापसाच्या वजनामुळे काहीही धोका निर्माण होत नाही. हा मांजा तयार करण्यासाठी पारंपरिक पद्धतीने त्यामध्ये लाकडाचा बांबू आणि यामध्ये धागे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत बांधले जातात. काचेच्या कपाच्या धाग्या रंग शिजवले आणि त्या डिंक, काचेचे पावडर, औषध उत्पादनासाठी इत्यादी मिसळून लगदा तयार केला जातो. लगदा हा धाग्याचा एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत घासला जातो. त्यात 6 धाग्याचा मांजा येऊन धाग्याचा मांजा, 12 धाग्याचा मांजा असे प्रकार असतात. पहिल्या प्रकारामध्ये 6 छोटे धागे एकत्र जोडून तयार केले जातात. बऱ्याच कमी वेगाने धाग्या काटे पतंग उचलला येतात. त्यांना साधा मांजा असे म्हटले जाते. दुसऱ्या प्रकारामध्ये 9 छोटे धागे मिळतात. त्यांचे धार चांगली असते. पतंग पटकन कापला जातो. मोठ्या पतंगासाठी हा सर्वोत्तम मांजा आहे. मांजा मध्यम बऱ्याच वेगामध्ये वापरला जातो आणि तिसऱ्या प्रकारामध्ये छोटे धागे मिळून तयार केला जाते. वाऱ्याचा वेग जास्त असेल तर मांजातून मोठे पतंग उडवले जातात. मांजा बऱ्याच वेळामध्ये कमी वेगाने वापरला जात नाही असे दिसून दुर्दैवाने लायलॉनच्या मांजाचा वापर जास्त केला जातोय. आता पतंग काटण्यासाठी लायलॉनचा मांजा पाहिजे हा तर बिलकुल नाही. पतंगाचे वजन आणि उडवण्याची कला, चपळता यावर तो पेच घेतली जाते. हवेचा अंदाज घेऊन ढील कायम घिसरली मारायची की सोडायची हे पतंग काटण्यासाठी खास बेरोनचा मांजा आहे. पहिले तर विशेष म्हणजे की मांजा सुती धाग्यापासून तयार करता. इतके सगळे असूनही तुम्ही ते सुती धाग्यापासून बनवलेला मांजा वापरत नसाल तर यापुढे अनेक अडचणी येऊ शकतात. विशेष म्हणजे की अल्पवयीन मुलं जर लायलॉनचा मांजा वापरत दिला तर त्यांच्या पालकावर गुन्हा दाखल करण्यात येईल. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलली असून त्यापुढे 110 कलमने म्हणून कार्यवाही करण्यात येणार आहे. भारतीय भारतीय न्यायसंहिता कलम 110 म्हणजे की संदर्भामध्ये मनुष्य धवण्याचा प्रयत्न करणे असा या तीन विशेष शिक्षा दंडाची तरतूद आहे. जुन्या दंड संहितेप्रमाणे कलम 308 नुसार कारवाई होते. अर्थात तीच जर इतर ठिकाणी यानुसार कार्यवाही होऊ शकते अशी चर्चा आहे. विशेष म्हणजे की केवळ मांजा विकणाऱ्यांना विरोध नाही, तर लायलॉनचा मांजा वापरणारा कोणी दिला तर त्याच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. यामुळे कोणत्याच जीवघेणा धोका निर्माण न करता, कायद्याने चौकटीत न अडकता या मकर संक्रांतीला सुती धाग्याचा मांजा वापरून पतंगबाजी करून. धन्यवाद.